नमस्कार. आता प्रिया ही अश्विनच्या जवळजवळ जाण्याचा प्रयत्न करत असते. हे सगळं कल्पनाला सहन होत नाही. ती त्याच्या गळ्यातच पडलेली असते. हे बघून कल्पनाला धक्का बसतो. आता कल्पना तन्वीवर ओरडते, तन्वी, आणि तिला खाली घेऊन येते. आता घरात सगळ्यांना समजतं की संधीचा फायदा घेऊन प्रिया ही अश्विनच्या रूममध्ये गेली होती आणि त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होती. आता ते अर्जुन सायलीला सुद्धा समजतं आणि त्या दोघांनाही प्रियाचा खूप राग येतो. तेव्हा सायली अर्जुनला म्हणते, ही तशीच आहे, ही तशीच वागणार, ही आता तुमच्या जवळ नाही येऊ शकत. मग ती आता अश्विन भाऊजींचा वापर करते, ती आता अश्विन भाऊजींच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी तसं होऊ देणार नाही, मी माझ्या भावाला हिच्या जाळ्यात अडकवू देणार नाही. चला चला मिसेस सायली, आत्ताच्या आत्ता आपण जाऊन तिचा खरा चेहरा अश्विन समोर आणूया. तेव्हा सायली म्हणते, चला. जर एकदा का अश्विन भाऊजी तिच्या नादाला लागले ना तर पूर्ण ती मुलगी त्यांना वेड करून सोडल्याशिवाय सोडणार नाही. त्यानंतर सायली आणि अर्जुन अश्विनच्या रूममध्ये येतात आणि अश्विनला म्हणतात, अश्विन हे बघ, तू त्या तन्वीच्या नादाला लागू नकोस, ती प्रिया ना चांगली मुलगी नाहीये, ती गोड गोड तुझ्याशी बोलेल, तुला फसवेल, तिच्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करेल, पण तू अजिबात तिच्या नाटकी स्वभावाला बळी पडू नकोस. एक नंबरची नाटकी, फसवी, विश्वासघातकी ती मुलगी आहे. अर्जुन म्हणतो, मी तिच्याशी का लग्न केलं नाही हा तरी विचार ना मला प्रश्न. अरे ती मुलगी कशी आहे हे मला चांगलं माहीत आहे, म्हणूनच मी तिच्याशी लग्न नाही केलं. तेव्हा अश्विन म्हणतो, अरे दादा मला तर ती तशी वाटत नाही, मला तर ती चांगली वाटते. तेव्हा सायली म्हणते, हेच हेच चुकते अश्विन भाऊजी तुमचं, कारण त्या प्रियाचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत. अहो नाही हो, ती चांगली मुलगी नाहीये. अर्जुन म्हणतो, अश्विन माझ्याकडे आता पुरावा नाहीये, पण एक ना एक दिवस तिचा खरा चेहरा मी तुला दाखवेन, पण तोपर्यंत तू तिच्या जाळ्यात अजिबात फसायचं नाहीस, तसं मला प्रॉमिस कर. तेव्हा अश्विन म्हणतो, ठीक आहे दादा, तुला माझी एवढी काळजी आहे ना, मग ठीक आहे, तू सांगशील तसंच मी करेन. तेव्हा सायली म्हणते, अश्विन भाऊजी खरंच मी तुम्हाला सांगते ना, तुम्ही तिच्या नादाला अजिबात लागू नका, तिच्यापेक्षा चांगली मुलगी तुम्हाला मिळेल, पण तुम्ही तिच्या नादाला लागू नका. अश्विन म्हणतो, ठीक आहे. आता अर्जुन आणि सायलीने अश्विनचे तर डोळे उघडले आहेत आणि दोघंही परत आपल्या रूममध्ये येतात. सायली म्हणते, अर्जुन सर तुम्ही तर आता अश्विन भाऊजींना कोणता पुरावा दाखवणार आहे? अर्जुन म्हणतो, आपल्याकडे पुरावे कमी आहेत का? कोणता तरी त्याला पुरावा दाखवू. सायली म्हणते, हो, आणि मी सुद्धा दाखवेन अश्विन भाऊजींना पुरावे. तर इकडे पूर्ण आजी कल्पनाला म्हणतात, अरे तन्वी असं कसं वागू शकते? आपण सर्वजण इथे पूजा करतोय आणि ती तिकडे वरती अश्विनच्या रूममध्ये जाऊन काय करत होती? प्रतिमा तर म्हणते तिचा हात दुखत नव्हता, मग ती खोटं का बोलली अश्विनशी? का तिने त्याच्याकडून बँडेज करून घेतलं? याचा पण विचार कर कल्पना. कल्पना म्हणते, हो ओ मी तर गेली तर ती त्याच्या मिठीत होती, ते बघून मला धक्काच बसला, म्हणून मी तिला खाली घेऊन आली. पूर्णाजी म्हणते, मला ना या मुलीची लक्षणं काही ठीक दिसत नाहीये. आता पूर्णाजी आणि कल्पनाला सुद्धा प्रियावर संशय आला आहे. इकडे अर्जुन आणि सायलीने तर अश्विनचे डोळेच उघडले आहे. अश्विन सुद्धा म्हणतो, हो मला सुद्धा तिच्या हाताला काही झालेलं असं वाटत नव्हतं, पण ती असं का बोलली की तिचा हात दुखतोय म्हणून. तर आता इकडे प्रतिमा प्रियाला घरी घेऊन आलेली असते. प्रियाला खूपच राग आलेला असतो प्रतिमाचा. आता अर्जुन आणि सायली अश्विनला प्रियाचे खरे रंग दाखवणार आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.